का मध्यस्थींना पैसे द्यायचे नाही अजिबात. पोत्याचे पोते भरून माझ्याकडे आणायचे. मध्यस्थी जर पैसे खात असतील तर चालणार नाही. शी, जरा नंग्या, तुझ्या नावावर लोक पैसे खायला लागलेत की काय रे? हा गंग्या भाऊ पैसे खायला लागला का काय तुझ्या नावावर? जरा नंग्या, बया बया बया, मधले लोक आहेत ना पैसे देतात मध्यस्थींना, त्यांनी जर असे परस्पर पैसे दिले ना असा पाडील ना त्यांना, चोपडा सापच त्यांचा. जे काय असन डील माझ्यासोबत झालेली आहे, पैसे मला आणून द्यायचे, कारण ते मध्यस्थी काही पूर्ण पैसे मला आणून देत नाही, त्याच्यामुळे मध्यस्थींना अजिबात पैसे द्यायचे नाही. त्याने आज ते आपलं सांगितलेलं आहे बरं का. मध्यस्थींनी पैसे माझ्याकडे आणून द्यायचे, त्या जो कोण कॅन्डिडेट असणार आहे त्याने, हा उमेदवाराने पैसे माझ्याकडे आणून द्यायचे, उमेदवाराने मध्यस्थींकडे अजिबात पैसे द्यायचे नाही. मध्यस्थींकडे जर पैसे दिलेत मी तुमचा प्रचार करणार नाही, तुम्हाला पाडल्याशिवाय राहणार नाही. काय माहिती का आता बाबाचं यायला लागलं बा सगळं काही बाहेर, तर बाबा म्हणतो माझ्या नावावर पैसे खायला लागलेत. अरे तू येच ते कार्यकुत्रे, तुझ्या नावावर पैसे घेतात ते काय कोण कशाला घेणार बाबा? तू आदेश दिल्याशिवाय होतं वय? तूच तर म्हणतो मी आदेश दिला की सुपडा साप. गंगा भाऊ, गंगा भाऊ तुला समजावून सांगते बरं का गंगा भाऊ, हा आणि हलवे भाऊ दोघायला मी सांगते, आमच्या जरांगे भाऊच्या नावावर जर पैसे खाल्ले ना तुम्ही लोकांनी, भलं होणार नाही तुम्हाला, रगत पिती होईन. हा आमचा भाऊ असे पैसे घेत नसतो. आमच्या भाऊनं सांगितलं पोत्याने आणायचे आणि सरपंचाच्या ड्रॅगन फ्रूटच्या झाडाखाली पोते गाडून ठेवायचे, कळला का तुम्हाला? गंगा भाऊ, गंगा भाऊ असा पळतो का नाही? गंगा भाऊ लय पळतोय बाबा, जरांग्याच्या गाडी पुढं असा कसा पळतोय गंगा भाऊ, इकडून हलवे भाऊ, इकडून गंगा भाऊ लयच पळते आता बाबा हल्ली. जरा विषय फार महत्वाचा आहे आज, आणि तो विषय म्हणजे आज सकाळपासनं फार रंगत आली आहे त्या विषयाला, आणि तो विषय म्हणजे जरांगेने काल आदिती त्यागी यांनी जी मुलाखत घेतली होती त्याची, आणि त्याच्यामध्ये जे काय त्याचा बीपी लो झाला की आता माझं सगळं काही खरं समाजाला कळलेलं आहे, माझा खरा चेहरा समाजाला समजलेला आहे, आता मी काय करू? या बाईनं तर पार बरोबर गोल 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 फिरून हिला किती रागात बोलू दे, हिला भाजपकडनं आली का म्हणू दे, काय म्हणू दे, हिला फरकच नव्हता पडत. ही बाई मला प्रश्न विचारतच होती, आणि त्यामुळं विषय असा झाला की गुलाम मराठ्यांना, मुघली मराठ्यांना जे त्याच्या मागं पळत होते वेड्यासारखे, त्या मराठ्यांना पण कळून चुकलंय हा कुणाचा माणूस आहे. आणि त्याचा इतकी धास्ती घेतली त्याने, इतका धसका बसला त्याला की थंडी आणि तापच. बघा थंबनेलला लावलेला आहे मी फोटो, बघा तुम्ही डायरेक्ट थंडी आणि तापच आली बाबाला. इतकं टेन्शन घेतलं की हो त्याने, बाई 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 बाई. आणि त्या टेन्शनच्या नादात त्याने इतकी काही नाटकं केली, इतकी काही नाटकं केली, इतकी काही नाटकं केली. त्याला थंडी ताप आली सकाळी. दुपारी पत्रकार आले, त्याच्यामुळे त्या पत्रकारांना म्हणलं मला तुम्हाला दारात मध्ये असं ताटकाळत उभं ठेवावं नाही वाटत हो, मी काय ते राजकारण्यांसारखा नाही, तुम्ही लोक येता आणि मला ते ते कसं येते मला बरं वाटत नाही ते, मला मी काय राजकारणी नाही. अगं बाई, मी बघा सलाईन लावून हाताला आलो म्हणे, सलाईन तोडून आलो म्हणे, सलाईन काढून नाही, सलाईन तोडून मी तुम्हाला आलो म्हणे मुलाखत द्यायला. इतका काय जीव चालला रे तुझा? तुला कॅमेरा रोग झाला का? कॅमेरा रोग त्या कॅमेरा पुढे आल्याशिवाय रे तुला डोक्यात तुझ्या परिणाम होईल जरांग्या, तुझ्या डोक्यावर परिणाम होईल. त्या कॅमेरा पुढे आल्याशिवाय तर तुझा दिवसच निघत नाही बाबा. जर तुला इतकं पार तुझे कार्यकर्ते म्हणतात त्याची नस सापडना, इतके सलाईन त्याला टोचलेत म्हणे, त्याला नसच सापडत नाही म्हणे त्याची. आता चांगली तर हाताला सलाईन लावलेलं दिसन, कुठं नस सापडणार? नस सापडत नाही तर काय वेगळ्याच ठिकाणी लावला काय तुझा सलाईन? वेगळ्या ठिकाणी तर नाही लावला ना, तिथंच लावलेलं आहे हातालाच तिथं. काय पण बोलतात बाबा, काय पण, काय पण बोलायचं, काय पण बोलायचं. अरे काय हा 6 कोटी मराठ्यांचं काळीज तू, असं कसं रे 6 कोटी मराठ्यांचं काळीज तू? आणि म्हणे नस सापडना याची. नंतर म्हणे काय मी काय त्या राजकारण्यांसारखा नाही, मला तुम्हाला ताटकळत ठेवा वाटत नाही. काल का बरं त्या आदिती त्यागीला तू असा खसकावून बोलत होता का, खेचकत होता तिच्यावर? तिच्या प्रश्नांची का काल उत्तर देत नव्हता? आणि मराठी मीडिया म्हणे मला फार तुम्हाला असं बरं नाही वाटत म्हणे तुम्हाला बघून, तुमच्यासाठी मी सलाईन तोडून आलो म्हणे. बाई, सलाईन लावलेलं होतं. सकाळी थंडी ताप, सकाळी थंडी ताप होतं, दुपारी मुलाखत घेतली आणि पार तिसऱ्या पारात पार सगळ्या सोऱ्यांच्या लग्नाला भेट द्यायला बाबा बीडला. बया, त्या बीडचं तर असं कसं त्याला येड लागलं काय सांगायचं तुम्हाला. बाबा गुल आणि बाबाचे कार्यकर्ते टाकतायत जरांगे अचानक बीडला रवाना. कशाला रवाना बीडात? त्या बिडात मध्ये कशाला रवाना होतो रे तू? त्या बिडात असं काय?
त्या बिडात तुझं काय लपलंय जरांग्या? अरे जरा नंग्या, तुझं काय लपलंय बाबा बिडात? उठलं की सुटतंय त्या बिडात. अरे तुला सलाईन लावलं होतं की, तुला सलाईन लावलं होतं, तुझ्या नसा सापडत नव्हत्या. काल आदिती त्यागी आली, तुला थंडी ताप चढली, तुझा बीपी हाय झाला, लो झाला, काय काय झाला, आणि बाबा उठला की सुटला ना पळत. काय म्हटलं काय याचं एक तुम्हाला सांगते बर का, याचा मंत्र सगळ्यांनी पटापट पटापट 500 लोकांनी या पटापट पटापट लिंक शेअर करा. त्याचा मंत्र मी ना तयार केलेला आहे बरं का, त्याचा मंत्र लाईक करा, पटापट लाईक करा, शेअर करा. आपल्या सर्वसामान्य मराठ्यांना, जातीवंत मराठ्यांना याचा खरा चेहरा कळला पाहिजे या जरानंगेचा. हा जरानंगे अख्खा नंगा आहे, याचा खरा चेहरा समजला पाहिजे समाजाला. पटापट पटापट लाईक करा. ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नसेल चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा. याचा तुम्हाला मंत्र सांगायचा आहे मला, याचा मंत्र तुम्हाला सांगायचा आहे मला. 100 लाईक झाले की मी तुम्हाला मंत्र सांगते. लय भारी मंत्र आहे. उद्यापासून तुम्ही पार व्हॉट्सअपला स्टेटस ठेवा, पार यूट्यूबला ठेवा, पार इन्स्टाला ठेवा, पार फेसबुकला ठेवा, हा पोस्ट करा, स्टेटस ठेवा. फार छान वाक्य आहे त्याच्यासाठी. पटकन 100 लाईक झाल्या पाहिजेत पटापट. त्याला लय मोठा रोग झालाय, कॅमेरा रोग, माईक रोग, त्याला चॅनल, त्याला रोगच रोग झाले दादा. काय सांगायचं तुम्हाला. हा पळालाय ना बीडला दुपारी, आणि बघितलं तर सगळ्या सोऱ्यांच्या लग्नाला गेलेलो बेड द्यायला, आणि त्याचे कार्यकर्ते टाकतात टायटल, जरांगे अचानक बीडला रवाना. अगं भैया, आता म्हणलं हे काय करतोय? हा म्हणतो हम करो से कायदा. हा आता का कायदे बदलतं का काय म्हणलं, जाऊन बाया संविधानच बदलून टाकतंय. मला तर असंच वाटलं होतं बघा. हा म्हणलं बिडात जाऊन आता हे बाया कायदेच बदलतं, मला असंच वाटलं होतं. आणि नंतर पाहिलं, अगं बया सगळ्या सोऱ्यांच्या शेजारी बसलेलं आहे. म्हणलं माय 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 माय. आता त्याचा मंत्र सांगते तुम्हाला बघा, मंत्र लिहून घ्या. आणि हा मंत्र सगळ्यांनी <coughs> माझी लाईव्ह झाली, माझी लाईव्ह झाली की सगळ्यांनी हा मंत्र आपापल्या प्रोफाईलला पोस्ट करा सोशल मीडियावर. बघा, जरांगेला बारामतीमधनं आदेश आला की जरांगेला बस म्हणलं की बसला, उठ म्हणलं की उठला, आणि जरांगेला डबल दिलं की सुटला. बघा, बस म्हणलं की बसला, उठ म्हणलं की उठला आणि डबल दिलं की सुटला. हा मंत्र आहे जरांगेचा. हा, आणि खाली टाकायचं इति वाकडे उद्दीन काका, जरांगेचे गुरु. बस म्हणलं की बसला, उठ म्हणलं की उठला आणि डबल दिलं की सुटला. काकाने म्हणलं ना उठ की उठतो, काकाने म्हणलं ना बस की बसतो. हा, त्याचा एकच आहे जो काय आहे तो. आणखी एक तुम्हाला सांगते, त्याचं एक आज जे गणित आलं, काय झालं माहिती का, हा जे उमेदवार येतो ना, येतात ना याच्याकडं, त्या उमेदवारांना हा पैसे देऊन सपोर्ट करतोय बरं का. मला पैसे द्या, पेट्या द्या मला, आणि मग मी तिथल्या तिथल्या लोकांना सांगणार की तुम्हाला मतदान करा म्हणून. आता हे कोणीतरी नाही का, आता जी लोक ज्यांना हा म्हणतो उमेदवारी अर्ज मागं घ्या, ती लोक याचा हा भांडाफोड करणार आहे. हे याला कळून चुकलं की आता मी ज्यांना म्हणतोय, ज्यांना फोर्स करतोय उमेदवारी अर्ज मागं घ्या, मागं घ्या, मागं घ्या, ती लोक आता मला काही सोडणार नाहीत, ती लोक आता माझा भांडाफोड करणार आहे. म्हणून याने अगोदर सांगून दिलं की मला कालच कळलं कुणीतरी मला भेटायला यायचं म्हणून नाही का पैसे घेते. कुणीतरी म्हणतं की मग जरांगेने आम्हाला पाठिंबा दिला म्हणजे आम्ही निवडून येऊ, मग आम्हाला तिथपर्यंत पोचवा, मग कोणचे तरी लोक पैसे घेतात. कोण घेतं? गंगाराम काळकुटे का सचिन हावळे? कोण घेत पैसे? तो गंगाराम काळकुटे काय दिसना आजकाल, सकाळी दुपारी पळत होता त्याच्या गाडी माग, 8 दिवस काय दिसलाच नाही बघा. मला असं वाटायला लागलं गंगाराम काळकुटेनेच घेतले बरं का पैसे. गंगा भाऊ, गंगा भाऊ तुला समजावून सांगते बरं का गंगा भाऊ, हा, आणि हलवे भाऊ दोघायला मी सांगते, आमच्या जरांगे भाऊच्या नावावर जर पैसे खाल्ले ना तुम्ही लोकांनी, भलं होणार नाही तुम्हाला, रगत पिती होईन. हा, आमचा भाऊ असे पैसे घेत नसतो. आमच्या भाऊनं सांगितलं पोत्याने आणायचे आणि सरपंचाच्या ड्रॅगन फ्रूटच्या झाडाखाली पोते गाडून ठेवायचे. कळला का तुम्हाला? गंगा भाऊ, गंगा भाऊ असा पळतो का नाही? गंगा भाऊ लय पळतोय बाबा, जरांग्याच्या गाडी पुढं असा कसा पळतोय गंगा भाऊ, इकडून हलवे भाऊ, इकडून गंगा भाऊ लयच पळते आता बाबा हल्ली. हा, तर काय माहिती का, आता बाबाचं यायला लागलं बा सगळं काही बाहेर, तर बाबा म्हणतो माझ्या नावावर पैसे खायला लागलेत. अरे तू येच ते कार्यकुत्रे, तुझ्या नावावर पैसे घेतात ते काय कोण कशाला घेणार बाबा? तू आदेश दिल्याशिवाय होतं वय? तूच तर म्हणतो मी आदेश दिला की सुपडा सप. शी जरा नंग्या, तुझ्या नावावर लोक पैसे खायला लागलेत की काय रे? हा गंग्या भाऊ पैसे खायला लागला का काय तुझ्या नावावर? जरा नंग्या, बया बया बया, कसं रे, कसे तू हे कार्यकर्ते रे असे? तू तर म्हणतो लय इमानदार आहे माई कार्यकर्ते, तू हे कार्यकुत्रेला इमानदार आहे ना जरा नंगे भाऊ. अरे किती नाटकं करशील, समाजाला कळून चुकलेत तुझे नाटक. हो मला कळलंय होते, तो व्याई शोधायला गेला होता, सगळे सोयरे आहेत ते त्याचे, नाही का, नाती गोती तो काढतोय. त्याचं म्हणणं आहे की बाबा, याचं म्हणणं आहे की बाबा आम्ही काही आमचे भाऊ शेतात जात होते, काही आमचे भाऊ घरी राहत होते. हा मग ते हे याचे भाऊ हे घरी राहणार याचे भाऊ असतील आणि हा शेतात जाणार असेल, असं तो आज गणित सांगत होता बाबा त्या पत्रकारांना की असं कसं. तो पत्रकार म्हणत होता की काल नाही का ती आदित्य त्यागी मॅडम म्हणत होती की विदर्भातले पत्रकार विदर्भातले कुणबी मराठी तुम्हाला स्वीकारत नाही. तो म्हणतो, कोण म्हणतो स्वीकारत नाही, आम्ही एकाच आईचे दोन लेकरं आहेत, एकाच बापाचे दोन लेकरं आहेत. याच्या मायला नाही बाबा, बाबा आमचा बाप वेगळा आहे, विदर्भातले आम्ही, हट हट काय पण आमच्यात नको घुसू, तिकडं ते तुझं काय असेल तिकडं लपडं, आमच्यात नको घुसू बाबा, आमच्यात अजिबात नको घुसू बरं का तू. हा आमचा विदर्भ विदर्भ वेगळा ठेवा आमचा तिकडं, तू आमच्यात घुसायचा प्रयत्नच करू नको, अजिबात आमच्या लोकांना चालणार नाही, अजिबात चालणारच नाही आमच्या लोकांना तू, त्यामुळे तू आमच्यात घुसायचा प्रयत्नच करू नको. आमचा विदर्भ कष्टकरी लोकांचा विदर्भ आहे, आमच्या विदर्भाला काम पाहिजे, आमचा विदर्भ असे रिकामे धंदे करत नाही ना, आमची पोरं कोणाच्या मागं पळत पण नाही. हा आमचे पोरं कोणा जर म्हणलं नाही भाऊ तुला फुकट पार्टी देतो, मग आमची पोरं म्हणतात तो तिकडं उलटा पड बाबा, माई सोयाबीन जाईल, तू फुकटची पार्टी कुठं मला पचणार आहे, मला नको तू फुकटची पार्टी. आमची पोरं लय कष्टकरी, आमची पोरं लय खतरनाक, त्यामुळे आमच्या विदर्भाचा नादच करू नको. आमच्या विदर्भात तुझी डाळ गळणारच नाही, शिजणार पण नाही. हा विदर्भाचा नादच करायचा. तर चला आता येऊ याचं काय की याचं म्हणणं आहे माझ्या नावावर लोक पैसे खायला लागलेत, मी काय कुणाकडनं पैसे घेत नाही आणि मी आपला आणि जो माझ्या नावावर पैसे देईल त्याला तर लय बेकार पाडणार मी. म्हणजे याचं म्हणणं काय माहिती का, मध्यस्थींना पैसे द्यायचे नाही अजिबात, पोतेचे पोते भरून माझ्याकडे आणायचे, मध्यस्थी जर पैसे खात असतील तर चालणार नाही. आज त्याने स्पष्टपणे सांगितलं की जो कोणी पैसे देईल मला पाठिंबा द्या बा, मी पैसे देतो मधल्या कार्यकर्त्यांना, त्याला लय बेकार पाडणार मी. म्हणजे त्याने स्पष्टपणे निरोप दिला की मध्यस्थींच्या जवळ पैसे द्यायचे नाही, डायरेक्ट पोते, डायरेक्ट खोके, डायरेक्ट पेट्या माझ्याकडे आणायच्या, म्हणजे तुम्हाला तिथल्या तिथल्या मराठ्यांना मी सांगेल की बाबा यांना मतदान करा, असं ते एकंदरीत तो बोललाय. तर विषय असा आहे मग की नाही का जरा नंगे पुरा नंगे झालेला आहे आता, काय राहिलं नाही आता, संपला हा विषय, विषय खतम, खल्लास. आणि ते गोदडी बिदडी घेऊन झोपणं ते काय नाटक अगं माय माय माय. आणि सर्वात महत्वाचा निरोप दिला बरं का आज त्याने, 2 दिवस अजिबात इकडं यायचं नाही, गर्दी करायची नाही इकडे येऊन. कुणी मुघली मराठ्यांनी बरं का, जातीवंत मराठे नाहीत. आज तर त्याने अशी पण काढली ना, आज तर म्हणतो काय लावलंय इथं येतात, आमचा साहेब लय चांगला ना, आमची बाई लय चांगली ना, आमची मॅडम लय चांगली, तुमचेच चांगले का, आमचे चांगले नाही का, आणि काय लावले हो द्या की गरीबाची लेकरं. अरे कोण्या गरीबाच्या लेकराला दिली तू उमेदवारी रे? कोण्या गरीबाच्या लेकराला उमेदवारी दिली तू? अरे तू सत्ताधाऱ्यांनाच उमेदवारी देतोय ना, माझ्याकडे येतात घेऊन, आणि आमचा साहेब लय चांगला ना, आमची मॅडम लय चांगली ना, आमच्या मॅडमने अशी कामं केली ना, आमच्या मॅडमनी तशी कामं केली. काय अजिबात इकडे यायचं नाही, 2 दिवस इकडे अजिबात यायचं नाही. कुणी? निजामी मराठ्यांनो, तुम्हाला आदेश दिलाय जरांगेने, अजिबात अंतरावलीकडे यायचं नाही 2 दिवस, कारण 2 दिवस सगळ्या सोयऱ्यांसोबत बैठक आहे आणि त्या सगळ्या सोयऱ्यांना जागा पुरली पाहिजे. तुमचं काय मध्ये चुन लुडबुड करताय, त्यांना जागा पुरत नाही. त्यांचा आदर सन्मान सत्कार झाला पाहिजेत ना. हेलिकॉप्टरने येणार आहेत लोक ते, हा बाहेरच्या राज्यात येणार आहेत आणि काय काय गिफ्ट घेऊन येणार आहेत. मग ते तुम्हाला, तुम्ही जर तिथं असाल तर तुम्हाला दिसेल ना, येऊ नका तुम्ही लोक. त्यामुळं त्या भावांना, म्हणजे याच्या, आमच्या नाही रे बाबा, याच्या त्या सगळ्या सोयऱ्यांना जागा पुरली पाहिजेत, कळलं ना? याच्या सगळ्या सोयऱ्यांना जागा पुरली पाहिजेत, पुरायला हवी. त्याच्यामुळं 2 दिवस कुणीही तिकडे येऊ नका विनाकारण, जागा पुरत नाही तिथं आणि ती अफाट गर्दी होणार आहे. कुणाची? मुसलमानांची. मुसलमानांची संख्या लई आहे. मुसलमान याला निवडून देणार आहेत, याचे सगळे सोयरे, याचे कॅन्डिडेट मुसलमान निवडून देणार आहे. याला आता तुमच्या गर्दीची गरज नाही. तुमची गर्दी दाखवून दाखवून त्याने सरकारकडनं बरंच काही, म्हणजे सगळ्यांकडनंच बरंच काही हा आंदो आंदो केलेलं आहे. आता कुणाची बारी? आता मुसलमानांची दाखवायची आहे. टोप्याच टोप्या पांढऱ्या, गोल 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 टोप्याच टोप्या त्याला दाखवायचे. आता त्याला हे पण दाखव, हे बघा आमच्याकडून किती. इतके दिवस पाहिले तुम्ही मुघली मराठे, आता तुम्ही मुघलांचे वंशज जे आहेत ना ते बघा. ज्या मुघलांनी आमच्या आया बहिणींवर अत्याचार केलाय, ज्या जलीलने छत्रपती संभाजी महाराजांच्या बोर्डाला काळं फासलं, ज्या जलीलने ज्या वेळेला आम्हाला आरक्षण मिळालं होतं 16%, त्या आरक्षणाच्या विरोधात मध्ये कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती, त्या जलीलला मांडीला मांडी लावून नाही तर मांडीवर बसून उरावर बोकांडी घेऊन आणि आम्हाला लाता मारून, आणि आता आमच्या मराठ्यांना म्हणतोय, आमच्या मराठ्यांना बोलून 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 भोळ्या बाबड्या मराठ्यांना बोलून नादाला लावून त्यांच्या पोरांना शेतीच्या कामावर यांनी मुतायला लावलं, धार सोडायला लावली.
हा सगळ्या कामांवर याने नाही का झाडून पुसून या म्हणत होता, झाडून पुसून या, घरी कुणीच राहू नका, गाई म्हशी गुरं ढोरं सगळे आणा म्हणत होता माया सभेला. हा आंदोलनाला, सभेला, रस्ता बंदला सगळे घेऊन या, सगळे घेऊन या, सगळे या. आता सगळे घेऊन येऊन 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 तिकडे भीती दाखवली अशी लोकांना, माझ्याकडे एवढा मतदारसंघ आहे, एवढं वोटिंग आहे माझ्याकडं, आता तुम्हाला कसे पाडतो बघा. त्यांनी दिले दनादन दनादन बॉक्स पोते, इकडून तर तो काय त्याचा गुरु तर त्याला पाठवतोच आहे पोतेचे पोतेच भरून, कारण गुरुने 70 वर्ष काय केलं, साठवूनच ठेवलेलं आहे ना ते कुठंतरी गुरुला माहिती मी मेल्यावर काय करायचंय. पोरीला माया जिवंत पण एकदा मला मुख्यमंत्री होताना पाहू दे बाबा, गेल्या आता मसनात गावऱ्या माया. त्यामुळे पोरीला मुख्यमंत्री करण्यासाठी गुरुने काय करणं लावलं, याच्या आटा पिटा पार पिळा पिळा करणं लावला बिचाऱ्याने. पार ते चिटकायला आलं तरी गुरु करतोय माईक पुढे, काय सांगायचं. आणि हा त्याला सपोर्ट, हा तर काय सांगायचं विचारायलाच ना. तर विषय असा आहे. आणि मुघली मराठ्यांनी अंतरावली सराटीकडे जाऊ नका रे बिनलाजा हो, बिनलाजे मुघली मराठी पळतात, तो नाही म्हणतो तरी पळतातच पळतात, त्याच्या पुढं पळतातच. अरे नाही म्हणतो तो येऊ नका तरी का पळताय? आणि हा तुम्हाला आदेश देणार आहे 31, तो म्हणतो चांगला आहे पाडव्याचा दिवस चांगला आहे, मुहूर्त चांगला आहे म्हणतो, त्या दिवसात मी सांगणार आहे. दिवाळीच्या दिवशी तुम्ही आनंदाने दिवाळी करा असं म्हणणं आहे त्याचं. दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला धपके देतो मी, कुणी कुणी मागं घ्यायची. अरे कुणी कुणी मागं घ्यायची ना, तुम्हाला दनादन तो हा बांबूला घे माग माग असं करणार आहे तो, आणि ते तुम्हाला मागं घ्यावं लागणार आहे. तुमचा खर्च गेला पाण्यात. तुम्ही जे काय बायकांचे दागिने ठेवून सभेला गाड्या पाठवल्या, जे काही शेती गहाण ठेवून सभेला गाड्या पाठवल्या, गर्दी केली, गेलं तुमचं पाण्यात मध्ये, संपला विषय तुमचा. हा त्यामुळं आता मुघली मराठ्यांनी अंतरावलीकडे 2 दिवस जायचं नाही. इथं महत्वाच्या लोकांसोबत बैठक चालू आहे, तुम्ही महत्वाचे नाहीत, तुम्ही लोक डोक्याला ताण देऊ नका अजिबात बाबाच्या. एक तर त्या आदिती त्यागीबाई आहे ना, या तिनं काल थंडी ताप आली होती सकाळी, नस सापडना, त्या नसा पण लपून बसल्या होत्या, त्या नसा सापडना, गुणाळून बसल्या होत्या नसा साऱ्या अंगात मध्ये. बिचारा नसा शोधू शोधू दमलाय तो डॉक्टर, तो एकच डॉक्टर येतो, बाकीचे दुसरे काही डॉक्टर येत नाही. तर अशा पद्धतीमध्ये आजचं एकंदरीत नाही का गणित होतं बाबाचं की सकाळी थंडी ताप आली होती, दुपारी सलाईन तोडून बाबा पत्रकार परिषद घेतली बाबांनी, तिसरा पारा बाबा डायरेक्ट बीडला रवाना. बीडात बाबाच्या कार्यकर्त्यांनी टाकलं जरांगे अचानक बीडमध्ये रवाना. आणि तिथं गेल्यावर पाहिलं तर सगळे सोयऱ्याच्या शेजारी जरांगे बसलेला. म्हणजे एकंदरीत असं होतं सभेमध्ये ते पत्रकार परिषदेमध्ये सांगितलंय की अजिबात अजिबात इकडं यायचं नाही 2 दिवस, कुणीच अजिबात फिरकायचं नाही, आणि तुम्ही गेलात तरी तुम्हाला त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते मधीच आहे, तुम्हाला जाऊ सुद्धा देणार नाहीत. दुसरा एक आदेश असा दिला जरांगेनी की माझ्या नावावर जर कोणी तुम्ही पैसे देत असाल मध्यस्थींना तर चालणार नाही, डायरेक्ट पोते भरून माझ्याकडे आणायचे तरच तुम्हाला सपोर्ट दिला जाईल.
नाही तर तुम्हाला सपोर्ट करणार नाही. तुम्हाला इतका बेकार पाडीन मध्यस्थींना पैसे द्याल तर. हा, माझा मध्यस्थी कुणीच नाही. इथं यायचं गप गुमान, इथं त्या पेट्या खोके घेऊन यायचं गप. हा, मध्यस्थींना पैसे द्यायचं नाही. हा एक आदेश दिला बाबांनी. आणि उद्या बाबाला भेटायला बाहेरच्या राज्यातनं धर्मगुरू येणार आहे, मुस्लिम धर्मगुरू. हा, हिंदूंचे संपला विषय हिंदूंचा. आता त्यांच्या भरोश्यावर हा सगळ्या गोष्टी करणार आहे. तर अशा पद्धतीत बाबाचं एकंदरीत दिनचर्या होती बाबाची. अरे व्हिडिओ शेअर करा रे भावांनो, अरे माझ्या भावांनो, माझ्या प्रेक्षक वर्गांनो, व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त, जेणेकरून पब्लिक जोडल्या गेलं पाहिजे आणि त्यांच्यापर्यंत खरं काय आहे ते पोचलं पाहिजे. खरं पोचलं पाहिजे. लाईक करा, लाईक थांबू देऊ नका. तुमचे लाईक फार महत्वाचे आहे मला, फार महत्वाचं आहे तुमचं लाईक माझ्यासाठी, त्याच्यामुळं लाईक करा. लाईक थांबलं नाही पाहिजे, लाईक थांबलं नाही पाहिजे. चला पटकन 300चा आकडा पार झाला पाहिजे लाईकला. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्याकडनं 100% खरं आणि खरंच तुम्हाला मिळेल बघायला. खोटं आपल्याकडं काहीच नसतं. आणि मी जे भाकीत करते, मी जी भविष्यवाणी करते, मी जे बोलते, एक आणि एक शब्द खरा होत आलेला आहे आतापर्यंत. हे मला तुम्हीच लोक सांगत असता कमेंटमध्ये की ताई तुम्ही बोलत होत्या ना, तो एक आणि एक शब्द खरा ठरलाय बघा. तुम्ही सांगत होत्या ना ताई, सगळं काही त्याच पद्धतीमध्ये राजकारण चालू आहे. येस, मी खोटं नाही सांगत हो, का सांगू मी? हो, मला संविधानाने अधिकार दिलाय. तुमचा जरांगे जास्त बोलतो असं तुम्हाला वाटत नाही का? त्याच्यापेक्षा तर कमीच बोलते मी. तो खोटा बोलतोय, मी तर खरं बोलतीये. आणि ज्याच्यात धमक असेल ना, ज्याच्यात ज्याचा बाप एक आणि आईने एक असेल ना, त्याने या माझ्या पुढं, मग सांगते तुम्हाला मजा. काय तुम्ही गोरगरिबांच्या घरात घुसून धमक्या देता रे? तुमच्या आईला तलवार घेऊनच असते मी. हा, माझ्या गाडीत मध्ये तलवार नाही कापलं ना तुम्हाला जाग्यावर तर मग काय, मला अडवा तुम्ही. गोरगरिबांना काय अडवता, सर्वसामान्य लोकांना काय त्रास देताय रे? त्यांना नका त्रास देऊ, त्यांना नका छेडू. तुमचा बाजार मी उठवणार आहे. आणि उठवला तुमच्या जरांगेचा तर 90% तुमच्या जरांगेचा बाजार उठलेला आहे, 10% राहिला फक्त, तो पण लवकरच होणार. 31 तारीख आणि 1 तारीख बघा मजा तुम्ही. मजा मजाच मजा होणार आहे. आणि पत्रकार मॅडमचं बघितलं ना विवेक दादा, खतरनाक खतरनाक. पत्रकार मॅडम मध्ये मला असं वाटत होतं मी घुसले होते काय, काय प्रश्न विचारत होती, खतरनाक खतरनाक असली वाजवली ना तिने याची. याला थंडी ताप झाला सकाळी, ह्याला काही सुचनाच. आणि मग त्याने असे दनादन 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 निर्णय घेतले. आज मराठ्यांनी अजिबात इकडे यायचं नाही, गरजच नाही मला तुमची. मुगली मराठी पळा तिकडे. तुमचा वापर जो करायचा होता तो मी करून घेतलेला आहे. आता मला माझे सगळे सोयरे येणार आहेत भेटायला आणि आमची 2 दिवस चर्चा चालू असणार आहे. त्याच्यामुळं अजिबात तिकडे यायचं नाही, कोणीच गर्दी करायची नाही. आणि ते याला तिकीट द्या आणि त्याला तिकीट द्या आणि याला पाठिंबा द्या ते म्हणायचं नाही. मी माझं ठरवेल कोणाला सपोर्ट करायचं आणि काय. आणि ते जे मधले लोक आहेत ना, पैसे देतात मध्यस्थींना, त्यांनी जर असे परस्पर पैसे दिले ना, असा पाडील ना त्यांना, चोपडा सापच त्यांचा. जे काय असन डील माझ्यासोबत झालेली आहे, पैसे मला आणून द्यायचे. कारण ते मध्यस्थी काही पूर्ण पैसे मला आणून देत नाही, त्याच्यामुळे मध्यस्थींना अजिबात पैसे द्यायचे नाही. त्याने आज ते आपलं सांगितलेलं आहे बरं का. मध्यस्थींनी पैसे माझ्याकडे आणून द्यायचे, त्या जो कोण कॅन्डिडेट असणार आहे त्यांनी, हा उमेदवाराने पैसे माझ्याकडे आणून द्यायचे. उमेदवाराने मध्यस्थींकडे अजिबात पैसे द्यायचे नाही. मध्यस्थींकडे जर पैसे दिलेत, मी तुमचा प्रचार करणार नाही, तुम्हाला पाडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं मध्यस्थी काय आता ते बरोबर काम करायला लागले नाही, मध्यस्थी पैसे खातात मधीच. त्यामुळं आता डायरेक्ट त्यांनी ते पत्रकार परिषदेच्या माध्यमातून बरोबर निरोप दिलेला आहे. तर अशा पद्धतीमध्ये एकंदरीत या बाबाचं आजचं शेड्यूल होतं. सकाळी थंडी ताप, दुपारी सलाईन तोडून पत्रकार परिषद, तिसरा पारा बिडात आणि पत्रकार परिषदेमध्ये असे काही 10-15 आदेश बाबांनी दिलेले आहेत. प्रचार याच्यासारखे चोर नाही आपण चोरून, कारण आपला बाप एक आणि आई एक आहे. चोर लोक चोरून करताय तो प्रचार बरं का. याच्यामुळं तो बजरंग आप्पा तिथं निवडून आला. हा काल त्या आदिती त्यागी मॅडमला म्हणत होता, कोण म्हणलं आम्ही केला प्रचार, कोण म्हणतो आम्ही, कोणाला म्हणलं पाडा, आम्ही कोणाला म्हणलं? अरे चोरा, चोरून चोरून बैठका घेत होता रे तू, चोरून चोरून बैठका घेत होता. मग तुझ्यामुळे जर बजरंग बाप्पा निवडून आला नाही तर बजरंग बाप्पा तुझ्या उरावर गुलाल उधळायला कशाला आला होता तिथं? होय रे, हा कशाला आला होता बजरंग बाप्पा तिथं अर्ध्या रात्री तुला हार घालायला आणि तुला उचलून घ्यायला? बजरंग बाप्पाच्या रॅलीत मध्ये तुझे बरे बॅनर झळकत होते, तू सांगितलं नव्हतं ना, मग असेच तुझे बॅनर झळकत होते का लोक? अरे खोटारड्या माणसा जरा तरी खरा बोल ना, इतका कसला खोटा आहे तू. दुसरा विषय म्हणजे महत्वाचा, याच्यामुळं महायुतीचा फायदा झालेलाच आहे, शेण खाल्लेलंच आहे आपण लोकांनी लोकसभेला, पण आता नाही.
आता विषय हिंदुत्वाचा आहे आणि हिनवणं लावलेलं आहे आणि हिंदुत्वाला कसं गाडायचं काम चालू आहे हे म्हणजे बघा, सर्वसामान्य मराठ्यांना कळायला नको म्हणून काय म्हणतो, अजिबात इकडे यायचं नाही कुणीच. माझी महत्वाची मिटिंग आहे. कुणासोबत? मुसलमानांसोबत, मुसलमानांच्या धर्मगुरूसोबत. म्हणजे त्यांच्यासोबत याची मिटिंग काय आहे तर हिंदुत्वाला कसं गाडायचं, कसं संपवायचं, ही मिटिंग याला करायची आहे. अरे हा यांना सुद्धा म्हणतोय, पत्रकारांना पण की तुम्ही पण येऊ नका, मराठ्यांना पण म्हणतो, त्या पत्रकारांना पण म्हणतो तुम्ही येऊ नका, आमची महत्वाची बैठक आहे. का बरं तुझी महत्वाची बैठक तू खुलेआम घेत नाहीये? काय तुझी महत्वाची बैठक आहे की चोरून तुला घ्यावं लागते ती? म्हणजे हिंदुत्व कसं संपवायचं याच्यावर यांची चर्चा चालू आहे. दंगली घडवायची आहे देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रातल्या मुलांना आतंकवादी करायचं आहे, लक्षात घ्या. सो हरकत नाही, मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो. तोपर्यंत तुमची संगीता वानखेडे उद्या पुन्हा तुमच्या भेटीला येतेच. तोपर्यंत माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे मी लाईव्हला आल्यानंतर तुम्हाला माझं नोटिफिकेशन पडेल आणि मी जी माहिती देते ते तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरापर्यंत माझा व्हिडिओ पोहोचला पाहिजेत आणि जो आपला हिंदू झोपलेला आहे तो जागा झाला पाहिजे. रजा घेते.